नमस्कार. राज्यात उद्यापासून धुवाधार पाऊस, तर या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलाय ऑरेंज अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. उत्तर बांगलादेशावरील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आसाम, मेघालय आणि त्रिपुरामध्ये पुढील 2 दिवसात जोरदार ते अतिजोरदार अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच 24 ते 27 ऑगस्ट या दरम्यान गुजरात आणि महाराष्ट्रातही जोरदार ते अतिजोरदार अतिवृष्टीची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. उत्तर बांगलादेशावरील कमी दाबाचा क्षेत्र याच प्रदेशावर कायम आहे. ते पुढील 48 तासात पश्चिम बंगालच्या पश्चिमेच्या दिशेला सरकण्याची शक्यता आहे. तसेच कर्नाटक, गोवा या किनारपट्टीलगत पूर्व मध्य अरबी समुद्रात आणखी एका कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. ते पुढील 24 तासात उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. यामुळे या आठवड्यात कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस राहील. विशेषतः कोकण आणि गोव्यातील काही भागात पुढील 7 दिवसात जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात 23 ते 26 ऑगस्ट या दरम्यान, विदर्भ आणि मराठवाड्यात 24 ते 25 ऑगस्ट या दरम्यान जोरदार पाऊस राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर पुढील जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राने पालघर, मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी 24 ते 26 ऑगस्ट या दरम्यान जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. रायगड जिल्ह्यात 23 ते 25 ऑगस्ट या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे. ठाणे जिल्ह्यात 23 ते 24 ऑगस्ट या दरम्यान येलो अलर्ट, तर 25 ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट राहील. पुणे जिल्ह्याला 24 आणि 25 ऑगस्ट रोजी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्याला 24 ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.